नमस्कार मित्रांनो, आज बकासुरनं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की दोन नंबरचा बैल घेऊन तो चर्चेत येतो म्हणजे येतोच. आणि सोनारपाड्याच्या सोन्याच्या मैदानात एक सोन्याला एक भेटच दिली एक नंबर करून, सगळ्यांना माहितीच आहे. बकासूर आणि विसापूरचा कार्तिक ही जोडी पळाली आणि एक जल्लोष त्या मैदानात बघितलं. ज्यावेळेस गट सेमी आणि फायनलला काय राडा झाला, राडा झाला म्हणजे एक सुट्टा निकाल घेतला आणि तो बकासूर या बैलगाडा क्षेत्रात एक डॉन म्हणा, देव म्हणा, एक सगळा विक्रमादित्य, एक दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर. रोखणं कठीण आहे बकासूरला, कारण तुम्ही बघितले त्या मैदानामध्ये ज्यावेळेस मोरगावचं मैदान होतं त्या मोरगावच्या मैदानामध्ये आपल्या मोहिल शेठ धुमाळ यांना माफी मागण्यात मागायला लावली आणि त्यावेळी आपला बकासूर दुसऱ्या दिवशी दोन दोन तीन दिवसांना मैदान होतं, तिथं आपला बकासूर आपला साम्राज्य गेले नाहीत. का नाही गेले सगळ्यांना माहिती आहे का नाही गेलेत. जिथं मालकाला इज्जत असेल तिथंच बकासूर पळतो आणि आज त्या सोनारपाड्याच्या सोन्यासाठी आज बकासूर पळाला जीवाचं रान करून आणि एक सोन्याला एक त्या मोठ्या भावाला एक भेटच दिली. कारण बघितलं आज बकासूर काय पळाला जीवाचं रान करून, सोनारपाड्याच्या सोन्याचं औचित्य साधून ते मैदान भरवलं. दुसरं पर्व होतं आणि सोनारपाडे आणि सुलतानाचा पण फेरा काढला. खूप छान वाटतंय आज. आज बकासूरनं ते मोरगावचं उत्तर दिलंय आणि खरी लढत तर बघायला मिळाली सगळ्यांना, सेमीमध्येच बघायला मिळेल. कारण की सेमीमध्ये बघितलं एका बाजूला होते तो तो एक नंबरचा बैल आदतमधला कंदूरचा राजा, तो बैल अजूनपर्यंत हारला नव्हता आदतमध्ये, फायनल हा एक नंबर हा मिळवतच होता. आणि त्याच्यासोबत होता चिक्या, जो चिक्या आता टॉपला सगळ्यात पळतोय तो चिक्या आणि कंदूरचा राजा, त्याच्यावरती गाडी गाडीवरती ड्रायव्हर होते आटील ड्रायव्हर तामखाडा आणि एक दुसऱ्या बाजूला एक गाडी होती आणि कॉकटेल आपला सगळ्यांचा लाडका बैल कॉकटेल आणि त्याच्यावरती होते सनी ड्रायव्हर आणि मध्ये होती गाडी आपल्या बकासूर आणि कार्तिकची. आज खरंच डोळ्याचं पारणं फिटलं त्या सेमीमध्ये, खरा निकाल खरा फायनल तिथं जिंकला बकासूरनं. कारण मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं, कारण बकासूर लयतले गट काढेल सेमीला, कारण कारण की ते वासरू पळतंय का नाही आपल्याला माहित नव्हतं एवढं, परंतु त्या वासरानं दाखवून दिलंय की बकासूरच्या गळ्यात मी पळतोय म्हटल्यानंतर त्या देवाचा आशीर्वाद हा आहेच. आणि बकासूरला एक कधीच कसं म्हणजे साथ देणारच नक्कीच. आणि ती साथ दिली, चांगली साथ दिली त्या वासरानं आणि सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं त्या वासराचा पळ. आता ते वासरू चर्चेमध्ये आले विसापूरचं, तालुका खटाव, जिल्हा सातारामधला कार्तिक. ध्यानात ठेवा हे नाव, बकासूर सोबत पळणं हे कोणी एरे गेऱ्याचं काम नाही. आणि तो पण सुट्टा निकाल, बकासूरला ते वासरू कमी सुद्धा पडलं नाही. एवढं स्पीडचं वासरू आजपर्यंत मी नाही बघितलं बाबांनो, बघितलंय वासरू नक्कीच. तो आदत किंग सुंदर अंगापूरच्या फाटीवर बघितलाय. काय त्या अंगापूरच्या फाटीतनं गट सेमी निघत नाही, त्या पठ्ठ्यानं गट सेमी काढून फायनल दोन नंबरला उतारला. मी वारंवार सांगतोय कारण की तो सुंदर होता तर होताच. आणि नक्कीच त्या कार्तिकनं आज कमाल केली बरं का. आणि बकासूरनं आज खरी एक मनामध्ये शांतता निर्माण केली. कारण तुम्ही बघितलं मोर माळशिरसच्या ज्या आदत मैदानात थोडंसं जरा आपल्यावरती बैल कमी पुरला थोडासा. परत न माळशिरसच्या हिंद केसरीच्या मैदानात तुम्ही बघितलं चिक्या आणि बकासूरनं काय कमाल केली होती. नक्कीच आता सगळ्यांना एक उत्सुकता लागली की आता बकासूर कोणत्या मैदानामध्ये दिसेल. नक्कीच दिसेल. नक्कीच आज सोनारपाड्याचा सोन्या आणि बकासूर हे एकत्र आले हे महत्वाचं आहे. कारण जयेश पाटील यांचा सोनारपाड्याचा सोना सोन्या चोवीस कॅरेट सोन्या आहे. कारण की तुम्ही बघितलंय बकासूरला जर चर्चेत कुणी आणला असेल तर सोनारपाड्याच्या सोन्यानंच आणलेला आहे. तो गुरु आहे आपल्या बकासूरचा आणि गुरु हा गुरुच असतो. आणि बकासूरला पण माहितीच आहे आपला गुरुला तो कधीच विसरणार नाही आणि त्याच्यासाठीच तो पळालेला आहे. नक्कीच आज त्या मैदानात बकासूरचं चांगलंच वर्चस्व राहिलं. बकासूरनं गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल हा सुट्टाच आणि टांग्यानंच काढलेला आहे. आणि एक चांगला एक वेगाचा शेवट सर्जाला पण मांडलं पाहिजे. मास्तर या नावाचं वासरू त्याच्या गाळ्यात होतं, त्या वासरानं चांगलीच साथ दिली आपल्या वेगाच्या शेवट सर्जाला. आणि पुन्हा एकदा त्या मैदानात त्या सर्जानं गुलाल घेतला आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि अभिजित भैया पवार यांचं नाव उज्ज्वल केलं. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी बकासूर आणि त्या विसापूरच्या कार्तिक या बैलाला. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.